मित्रांनो, आपण दिलं सकाळपासून आता गव्हाला पाणी, गव्हाचं पाणी देऊन झालं. आता लाईट गेली, दिवस पाळी होती. आता एक 10-12 सर राहिली ती. आता ही उद्या सकाळी 7 वाजता लाईट आल्यावर द्यालेलं. बघा, सकाळपासून एवढं पाणी दिलंय. आता गेली लाईट आणि आपण ही तुरकाट्या काढल्या त्या, म्हणजे आधी तूर होती इथं, तुरकाट्या काढून ठेवल्या त्या, कारण घरी आपल्याला जळण होते चुलीला. इथं बघा, हे तुरीचं बुसकट आहे जनावरांसाठी काढून ठेवले. इथे केलती रास 14 पोती झाली आपल्याला तूर. हा आपला का परवा दिवशी आपण इथं व्हिडिओ काढला होता गव्हाला पाणी देताना. बघा मित्रांनो, एका दिवसात फरक लगेच. तिथं तुम्हाला मांजर दिसेल, रान मांजर कसं आहे बघा. तुम्हाला झूम करून दाखवत, दिसलं तर बघा थोडं चाललंय. बघा, आपल्याकडेच बघते मांजर. बघा, दिसलं का मांजर मित्रांनो? रानबोका आहे, आपल्याकडेच बघतोय. तर चला, आपण जाऊ आता पुढे ज्वारीकडे. आपण रिटर्न माघारी आलो, कारण आपल्याला न्यायचं होतं सत्तूर. आपल्याला आले ते आज ऊस लागलेलं माणसं करायला आले, ते बेणं तोडायला लागले ते, पण त्यांना एक सत्तूर कमी पडले. आता आपल्याजवळच जायचं त्यांना. एक बसलाय आपलं सत्तूर आहे बघा इथे. एक सत्तूर घेतला, सत्तूर घेतला. आता त्यांना नेऊन द्यायचं आहे. त्यांना नेऊन दिल्यावर तुम्हाला मी ज्वारी दाखवतो थोडी. आपली ज्वारी बघून सांगा थोडं किती ज्वारीला. हां, 3 पाणी दिले तर आणि एक युरियाचा डोस घेतलाय, म्हणजे एक पोतं मारलं आहे 1.5 एकरात. तुम्ही ज्वारी बघून सांगा म्हणून मला मित्रांनो, कशी ज्वारी आपली. तर मित्रांनो, ही आपली आला आपण आता ज्वारीत. बघा, इथं वर पण ज्वारी आपल्या मागड दिसेल तुम्हाला आणि इथं बी ज्वारी आहे. कणीस कसं भरलं तर तेवढं सांगा. बघा मित्रांनो, फुलं भरले कणीस. आणि इथं बघा कसं भरले, इथं हिरवीगार आहे आणि इकडं म्हणजे पिवळी पडले आहे. असं का म्हणचाल तर इथं पाणी कमी आलतं त्याच्यामुळं. इथं बघा, पाखराने सगळे ज्वारी खाऊन टाकले राव, पूर्ण दाना दाना संपवलाय. इथं बघा, ही बोराचं झाड. इथं काय आलं की असं बोरं खायचं म्हणलं तर बघा मित्रांनो, इथं आहे का बोरं कसे ते घेतलं की असं खाऊन टाकायचं का, आपल्याला पैसे द्यायचे नाही ते. शेतातच आपल्या झाड आहे हो का, असं तोडलं खायचं.
आपल्याला कोण विचारणार नाही तर का तर आपलं शेत आहे. शहरात गेल्यासारखं काय पैसे दे बाबा मगच तुला देतो असं काय नाही. इथं वर बी ज्वारी आहे बघा. वर तारा असल्यामुळं राहू वर पक्षी लय बसते. त्यांच्यासाठी जुगाड म्हणून काही केले, असं पोती वगैरे बांधलं आपण. तुम्हाला का तिथं खाली पण दिसतेली पांढरं पोतं, तिथं खांबाला बांधलंय आपण. हे आलो का पक्षी बसलेत वर. बघा इथं पण आपण जुगाड केलाय. ज्वारीला मग आपण मित्रांनो 3 पाणी दिले तर आणि बैलानं पेरणी केली ती ज्वारी. आज गवत झालंय तसं म्हणा. आता बघा ज्वारी कशी आहे. आणि आज आपल्याला ते म्हणलं की तुम्हाला मगाशी की ऊस तोडीला माणसं आलती, म्हणजे ऊस तोडीला सॉरी ऊस लागणीला माणसं आलती. इथं बघा बेणं तोडण्यात चालू आहे काम. इकडं तोडा लागली ती आणि इकडे बाय बांध लागली ती तसंच. एकदा हात करावं इकडे इकडे मला मला हा बस. काय नाही हो काकू, व्हिडिओ काढा लागलो. हा <laughs> काढायचं काय तर करायचं मग. हा हो का तुमचे काढायला <laughs> हो काय? हा थांबा 2 मिनिट दाखवतो लगेच. थोडं पुढे जाऊन येतो इथं. इथं आपल्याला बाया बेणं बांधा लागली ती, आपल्याला इथनं बेणं न्यायचं तिकडं. बघा इथं काका तोडा लागली ती बेणं. पुजारी मामा इथे हात करा मामा एकदा. हा बघा हो मामा. हा कसं चाललंय ड्युटी? हो चालतंय मित्रांनो, आता आजचा आपला ब्लॉग आजचा इथं संपला. तर आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपल्याला इथनं बेणं न्यायचं आहे तिकडं.